नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातली एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, कर्जमाफीची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे, कधीपर्यंत होणार याची आतुरता देखील शेतकऱ्यांमध्ये लागून आहे. परंतु अजूनही कोणत्याही प्रकारची कर्जमाफीची घोषणा सरकारकडून, शासनाकडून करण्यात आलेली नाही. परंतु आता कर्जमाफी होणार का याच्यावरती राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले की शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार की नाही होणार. तर तेच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दिलेल्या टायटलप्रमाणे जर आपण विचार केला तर मित्रांनो, पीक कर्जमाफी होणार की नाही अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं, म्हणाले पीक कर्जमाफी होणार. मित्रांनो, इथं असं व्यक्त केलेलं आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी की शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, परंतु कधीपर्यंत होणार हे अजून स्पष्ट उल्लेख झालेला नाही. पण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की हा कर्जमाफीचा जो निर्णय आहे तो कधीपर्यंत घेण्यात येणार आहे आणि शेतकऱ्यांना किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, ग्रामीण बँका व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखांमार्फत शेती पिकासाठी कर्ज दिलं जातं. यामध्ये सर्वाधिक कर्ज वितरण जिल्हा सहकारी बँकेमार्फत होते. फेब्रुवारी महिन्यापासून शेतकरी कर्ज भरत असतात. मात्र सत्तेत आल्यास शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने दिलं होतं. त्यामुळे पुन्हा सत्तेत आलेलं महायुती सरकार कर्जमाफी करेल या आशेने अनेक शेतकऱ्यांनी कर्ज भरण्यास नाकाडा हात घेतला आहे. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री असलेले अजित पवार यांनी पीक कर्जमाफी होणार की नाही याबाबत आज स्पष्टपणे भाष्य केलं आहे. बारामतीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी बोलताना अजित पवार म्हणाले की विधानसभा निवडणुकीत काही गोष्टी घडल्या होत्या, आर्थिक शिस्त गरजेची असते, त्याप्रमाणे मी अर्थसंकल्प सादर केला. विरोधकांनी जी टीका करायची ती केली, आम्ही वाद वास्तववादी भूमिका घेऊ अर्थसंकल्प सादर केला. मी राज्याचा अर्थसंकल्प सादर करतो, मला थोडीशी तरी अक्कल आहे. सगळी सोंग करता येतात पण पैसे सोंग करता येत नाही. काहींनी निवडणुकीच्या आधी कर्जमाफीबाबत वक्तव्य केले होते. मी राज्यातल्या जनतेला सांगतो की एकतीस तारखेच्या आत कर्जमाफीचे पैसे भरा. जे आधी सांगितलं होतं ते प्रत्यक्षात येत नाही. आता तशी प्रति परिस्थिती नाही. भविष्यातील परिस्थिती बघून आम्ही निर्णय घेऊ. यावर्षी आम्ही पुढच्या वर्षीची पीक कर्जमाफी होणार नाही, तशी आपली परिस्थिती नाही, असं स्पष्टपणे अजित पवारांनी म्हटलं आहे. तसेच पुढे पुतळ्याच्या अनावरणाबाबत बोलताना अजित पवार म्हणाले, सर्व धर्माचे लोक एकत्र राहण्याची ही आपली परंपरा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवण आपल्याला दिली आहे, त्या शिकवणीमधून आपण पुढे जात आहोत. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली या पुतळ्याच्या अनावरणासाठी राष्ट्रपती, त्यावेळेसचे मुख्यमंत्री आणि शरद पवार उपस्थित होते. काही महिन्यांपूर्वी पंतप्रधानांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण झालं, त्याला मी होतो. देवेंद्र फडणवीस होते, एकनाथ शिंदे होते. त्यामध्ये काही चुका झाल्या आणि वाऱ्याच्या वेगाने नको ती घटना घडली. त्याचे शल्य सगळ्यांना आहे. समुद्राची हवा लोखंडाला बाद करून टाकते, त्यामुळे तो प्रकार घडला. आता पुन्हा एकदा आम्ही त्याचं काम सुरू केलं आहे, ते अंतिम टप्प्यात आहे. स्टेनलेस स्टील हे मटेरियल तिथे वापरलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आपले दैवत आहेत, त्यांची देखभाल करणे गरजेचे आहे.
जी खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती खबरदारी आपण घेतली, त्यामुळेच आज माळेगाव येथे पुतळ्याचं अनावरण केलं. नियोजनात निजामाचे राज्य होतं, आदिलशाहीचं राज्य होतं, पेशव्यांचे राज्य होतं, परंतु शिवाजी महाराजांचा आडनाव भोसले होते, त्यांचे राज्य कधी नव्हतं, ते रयतेचे राज्य असे म्हणायचे, असंही पुढे अजित पवारांनी म्हटलं आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखाना परिसरातील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे नूतनीकरण करण्यात आले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते आज या नूतनीकरण करण्यात आलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला. यावेळी कोनशिलेजवळ संचालकांनी मोठी गर्दी केली होती. कोनशिलेजवळ फोटो काढत असताना संचालकांची गर्दी पाहून अजित पवारांनी संचालकांना मागे सारले. अजित पवार पुढे म्हणाले पुढे आले आणि संचालकांना मागे ढकलले. यावेळी उपस्थितांमध्ये एकच अशा पिकल्याचे पाहायला मिळते. अजित पवार हे आपल्या सा खास शैलीसाठी ओळखले जातात. अजित पवार हे नेहमीच रोखठोक आणि स्पष्ट बोलत असतात. आता अजित पवारांच्या या मिश्किल कृत्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे कर्जमाफीचा जर आपण विचार केला तर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की सध्या अशी परिस्थिती नाही की आपण राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करू शकतो. कारण त्यामुळे त्यांनी आता सांगितलेलं आहे की तुम्ही जे कर्ज आहे तुमच्यावरती लवकरात लवकर एकतीस तारखेपर्यंत भरून घ्या, कारण आता तरी शक्य नाही आहे की आपण शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. त्यामुळे मित्रांनो, याच्यावरून इथे स्पष्ट होते की सध्या कोणत्याही प्रकारची कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळणार नाही. आता शेतकऱ्यांमध्ये काय वातावरण निर्माण होणार आहे काय नाही हे आता नक्कीच पाहण्याची गरज असणार आहे. परंतु आपण एक उम्मीद करूयात, आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सरकारला एक आव्हान करूयात की तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांची शेती करण्यामध्ये हातभार लागेल आणि त्यांना एक मोठा दिलासा मिळेल. कारण इतर लोकांचं कर्ज तर आपण माफ करतो, परंतु जो शेतकरी राजा आहे तो आपल्याला धान्य पिकवून आपल्याला खाऊ पिऊ घालतो. अशा शेतकऱ्याचं जर कर्ज माफ केलं नाही तर तो शेतकरी जगेल कसा आणि त्याला आपलं उत्पादन कसं घेता येईल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. आपण परत भेटूयात पुढची अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, कर्जमाफीच्या संदर्भातली माहिती घेऊन येऊयात की कर्जमाफी आता होणार की नाही होणार ते सुद्धा आपण लवकरच जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.